प्रश्न नंबर एक. कोणते झाड एका दिवसात तीन फुटांपर्यंत वाढते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए कोकम, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी नारळ, ऑप्शन डी बांबू. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बांबू. प्रश्न नंबर दोन. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? तुमचे ऑप्शन आहेत option A more, option B Garud, option C कबूतर, ऑप्शन डी पोपट. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए मोर. प्रश्न नंबर तीन. भारतात सर्वात जास्त चंदन कोठे आढळते? तुमचे ऑप्शन आहेत option A Bihar, option B Maharashtra, option C Telangana, option D Karnataka. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कर्नाटक. प्रश्न नंबर चार. सर्वात स्वस्त वीज कोणत्या देशात मिळते? तुमचे ऑप्शन आहेत option A Bharat, option B Russia, option C चीन, ऑप्शन डी कतर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कतर. प्रश्न नंबर पाच. भारताची राष्ट्रीय नदी कोणती? तुमचे ऑप्शन आहेत option A Saraswati, option B Ganga, option C Brahmaputra, option D Sindhu. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गंगा. प्रश्न नंबर सहा. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? तुमचे ऑप्शन आहेत option A Kanyakumari, option B Indira point, option C Visakhapatnam, option D यांपैकी नाही. याचे उत्तर आहे ऑप्शन बी इंदिरा पॉइंट. प्रश्न नंबर सात. भारताचे सर्वात मोठे राज्य कोणते? ऑप्शन्स आहेत option A Rajasthan, option B Bihar, option C Karnataka, option D Maharashtra. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजस्थान. प्रश्न नंबर आठ. मधमाशी कोणत्या फुलाचा रस जास्त शोषते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए मोहरी, ऑप्शन बी गुलाब, ऑप्शन सी झेंडू, ऑप्शन डी सूर्यफूल.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मोहरी. प्रश्न नंबर नऊ. घोम कानात शिरल्यावर कानात काय टाकावे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए मिठाचे पाणी, ऑप्शन बी राकेल, ऑप्शन सी लिंबू रस, ऑप्शन डी कोरफड रस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मिठाचे पाणी. प्रश्न नंबर दहा. कोणत्या फळामुळे शरीराला लगेच ऊर्जा मिळते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए संत्रा, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी केळी, ऑप्शन डी पपई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केळी. प्रश्न नंबर अकरा. पर्वतांची राणी कोणास म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत option A Kashmir, option B Jammu, option C Ladakh, option D Nainital. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नैनिताल. मित्रांनो, असेच जी के संबंधित व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.